बीड शहराला पाणीपुरवठा वेळेवर नाही, बीड शहरातील रस्ते व्यवस्थित नाहीत, जागोजागी खड्डे आहेत, स्वच्छता नाही, यासह अनेक प्रश्नावरती शिवसंग्रामच्या कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्यांनी नगरपालिकेवर जाऊन निवेदन देण्याचा प्रयत्न केला. मात्र यावेळी मुख्याधिकारी उपस्थित नसल्यामुळे shivsangram च्या राष्ट्रीय अध्यक्षा ज्योतिताई मेटे या आल्यानंतर मुख्याधिकारी त्या ठिकाणी पोहोचल्या आणि त्यावेळी बीड शहरातील प्रश्नावरती चर्चा झालेली आहे. नेमकी चर्चा काय झालेली आहे, शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे, हे आपण जाणून घेऊया.
जे रस्ते तुम्ही सिमेंट रस्ते केले ते पाण्याच्या नावाखाली तुम्ही सगळे खोदून ठेवले, त्याच्यात अपघात होऊन मला वाटतं ह्याच्यात शिंदेनगरचे कोण आले, सगळ्या बऱ्याच जण तुमचा हात दाखवा होत्या, दाखवा हात, ते बघा त्या पडल्या, मग एक जीव त्या वॉलवर पडून गेलाय, आणखीन किती जीव नगरपालिकेला घ्यायचे? आणि एक मोठी संघटना स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांच्या विचारावर चालणारे shivsangram संघटनेचे सगळे पदाधिकारी इथं आलेले असताना जर सीओला इथं यायला वेळ नाही, काम करायला वेळ नाही, तर मग सीओ करतात काय हे प्रश्न आम्हाला पडायला लागलाय. तुम्ही त्यांना बोलून घ्या, त्याशिवाय आम्ही निवेदन त्यांच्याच हातात देणार आहेत आणि हे प्रश्न ताबडतोब सोडले.
शिवला कशाला ठेवलं इथं? लोकांच्या समस्या ऐकायला.
तो मंजूर नाही. बिंदू नामावलीमध्ये आपल्या गेल्या 5 मध्ये 2005 मध्ये एक्सेस झालं होतं. ते त्रुटीत आल्यामुळे आपली बिंदू नामावली काही मंजूर नाही. त्यामुळे आपल्याकडे ह्या कालावधीमध्ये नवीन बिल द्यायला अशा कुठल्या भरता आहेत. तर मूळतः आपण वेळोवेळी जवळपास 50 पत्र मंत्रालयात दिलेत की आम्हाला निधी द्या, आमचा वर्ग नगरपालिका आहे. पण त्यांचा क्रायटेरिया असा आहे.
या सुद्धा दिला होता, काय प्रश्न आहेत, काय मागण्या आहेत मॅडम?
प्रश्न काय, प्रश्नाची लिस्टच आहे. चिखलात बीड आहे का बीडमध्ये चिखल आहे, गटारात बीड आहे का बीड गटारात आहे, ह्याचं काहीच विश्लेषण तर करताच येणार नाही महिलांना. आता जे आमच्याकडे महिला आल्या तर त्या ताई सर्वे करत होत्या बीडमध्ये. ताईंनी जेव्हा राजीनामा नोकरीचा दिला तेव्हा त्या गल्लोगल्ली फिरत होत्या. तर एवढे प्रॉब्लेम की महिला पाय घसरून पडतायत, गाडीहून पडतायत, कुणाच्या हात फ्रॅक्चर झालेत. महिला आता सोबत आहेत आमच्या, तर गाडी घसरतीये. आणि दुसरंच म्हणजे नाल्याचं जे पाणी आहे ते घरापर्यंत किचनपर्यंत पोहोचते. पाणी नाही आहे, नळाला 15-15 20-20 दिवस पाणी येत आहे, तर तेही पुरेसं नाही आहे. मग असे जे मूलभूत ज्या गरजा आहेत आपल्या बीडमध्ये, पाणी, लाईट, रोड, ह्या सुद्धा व्यवस्थित मिळत नाही आहेत. आणि नाल्या आणि ह्या नालीची घाण, गटारातले ते कचरा न उचलल्यामुळं रोगराई पसरलेली आहे. मुलं बाळ आजारी पडतायत, रोगांचं थैमान बीडमध्ये पसरलं गेलंय. आज आपण पाहतो इतका माझा तर जन्म बीडचा आहे, 40 वर्ष झालं हीच.
आम्ही या ठिकाणी बीडच्या स्वच्छतेसंदर्भात, पाण्यासंदर्भात, चिखलासंदर्भात आणि जे बीडमध्ये जे धूळ पसरली त्याच्या संदर्भात निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी कोणी जबाबदार अधिकारी, या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी उपलब्ध नसल्याने आम्ही या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं आणि त्यांच्या कॅबिनमध्ये आम्ही सर्व महिला शिवसंग्रामचे सर्व पदाधिकारी हे बसून राहिलो. आमच्या सर्व तीव्र भावना लक्षात घेता प्रशासनाला त्याची दखल घ्यावी लागली आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन आलं, त्यानंतर त्यांनी मध्यस्थी केली आणि CO madam आल्या.
त्या आल्याच्या नंतर ज्यांच्या नेतृत्वाखाली मी आंदोलन केलं होतं त्या शिवसंग्रामच्या राष्ट्रीय अध्यक्षा ज्योतिताई मेटे त्या या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सर्व समस्या ज्या काही त्यांनी 8 दिवसात या बीड शहराच्या समस्या जाणून घेतल्या होत्या त्या CO मॅडमपर्यंत पोहोचल्या. त्या लवकरात लवकर सोडवण्याचं आम्हाला आश्वासन दिलं. त्याचनंतर आम्ही तब्बल तास दीड तास तिथं बसलेलो होतो. त्या ठिकाणी उठून आम्ही या ठिकाणी आलो. आपल्या माध्यमातून मला एक प्रशासनाला आणि शासनाला सुद्धा विचारायचं आहे की या बीड नगरपालिकेला ए दर्जाचं नामांकन दिलेलं आहे आणि स्वच्छ सर्वेक्षणामध्ये देखील त्यांना पुरस्कार दिलेला आहे. बीडमध्ये जिथं जिथं स्वच्छ सर्वेक्षणाचे बोर्ड लागले त्या ठिकाणीच तुम्ही जाऊन पाहिलं तरी चालेल, त्याच ठिकाणी घाण आहे. आणि ए दर्जाचं ज्यांनी नामांकन या नगरपालिकेला दिले त्यांचा शोधून या ठिकाणी shivsangram येणाऱ्या काळात सत्कार करणार आहे.
आदरणीय नेत्या डॉक्टर ज्योतिताई विनायकराव मेटे आणि आम्ही शिवसंग्रामचे सर्व पदाधिकारी गेल्या 15 दिवसापासून बीड शहरातील विविध भागामध्ये भेटी देत आहोत. त्यामध्ये बीड शहराचा आउटस्कटचा एरिया आहे, शिंदेनगर आहे, गिरामनगर आहे, पांगरी रोड आहे. अशा आउटस्कटच्या एरियात तर इतकी वाईट अवस्था आहे की तिथं खडीकरणसुद्धा नाही, मुरुमसुद्धा नाही आणि अनेक ठिकाणी चिखल झालेला आहे. महिला गाडीवरून स्लिप होऊन त्यांचे हातपाय फ्रॅक्चर होत आहेत आणि अशाही परिस्थितीमध्ये नगरपालिका त्याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे लोकांच्या मागणीमुळे सगळ्या महिला आणि नागरिक shivsangram भवनला ज्योतिताई मेटे यांच्याकडे आल्या आणि ज्योतिताई मेटे आणि शिवसंग्रामचे सर्व पदाधिकारी आम्ही बीड नगरपालिकेत त्यांच्या मागण्यासाठी इथे आलो. या ठिकाणी आल्यानंतर नगरपालिकेच्या CO madam ह्या उपस्थित नव्हत्या. आम्ही त्यांना फोन केला की बाबा महिलांच्या समस्या आहेत, महिलांच्या तीव्र समस्या आहेत लोकांच्या, तुम्ही या, पण त्या काही लवकर आल्या नाहीत. त्यामुळे आम्ही येथे ठिय्या आंदोलन केले आणि COच्या कॅबिनला आम्ही तिथे ठिय्या आंदोलन केलं, बसलो आणि त्यानंतर CO मॅडमला लक्षात आलं की लोकांच्या भावना तीव्र आहेत, त्या इथे आल्या आणि ज्योतिताई मेटे यांच्या माध्यमातून आम्ही शिवसंग्रामच्या वतीनं निवेदन दिलं की बीड शहरामधील रस्त्याच्या समस्या आहेत, पाणी गेल्या 15 दिवसात 14-15 दिवसांनी एकदा येतं आहे, अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी चिखले, साधं खडीकरणात सुद्धा रस्ते नाहीत, नाल्या तुंबलेल्या आहेत, अनेक ठिकाणी कचरा कुंड्या त्या भरल्यात आणि त्या भरल्यात आणि जनावरं त्याच्यावर खेळत येतं, अशी परिस्थिती कचऱ्याची आहे, कचरा न्यायला जात नाही आणि लाईटच्या समस्या आहेत. आज चोरांचा सुळसुळाट झाला आहे आणि अनेक पोलवरच्या लाईट गेलेल्या आहेत आणि त्या नगरपालिका त्याकडे दुर्लक्ष करत आहे. या मूलभूत सुविधेसाठी आम्ही येथे येऊन COना निवेदन दिलं ज्योतिताईंच्या माध्यमातून आणि ह्या मागण्या CO मॅडमनं आम्हाला शब्द दिलेला आहे की 1 महिन्याच्या आत तुमच्या जास्तीत जास्त मागण्या आम्ही मान्य करू आणि लोकांचे कामं करू, असे त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि आम्ही आंदोलन मागे घेतलं.
एक महिन्यानंतर जर समजा नाही काही केलं तर?
तर यानंतर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू आणि प्रशासनाला मोर्चा काढू, जाग आणल्याशिवाय राहणार नाही.